मनोज जरांगे पाटील सध्याच्या दिवसांमधील सगळ्यात जास्त चर्चेत असणारं नाव. मराठा आरक्षणासाठी त्यांनी मागच्या काही दिवसांपासून शिंदे सरकारवर कमालीचा दबाव निर्माण केलाय. तर मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देत ओबीसी समाजातून आरक्षण देण्याची त्यांनी मागणी केली आहे आणि हीच मागणी लावून धरत त्यांनी मराठा आरक्षणासाठी तब्बल सतरा दिवसांचं उपोषण सुद्धा केलं. यानंतर सरकारनं जरांगे पाटील यांच्या मागण्यांवर काम करण्यासाठी माजी न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली एका समितीचीही स्थापना केली. जरांगे पाटील यांनी या समितीला आणि शिंदे सरकारला चाळीस दिवसांची मुदत दिली आहे. मात्र आता हीच मुदत येत्या चोवीस ऑक्टोबरला संपणार आहे. त्यामुळे आता मराठा आरक्षणावर निर्णय घेण्यासाठी शिंदे सरकारकडे अखेरचे काही तास उरलेत आणि त्याचवेळी ही मुदत संपल्यानंतर पाटील यांनी पुढची भूमिका जाहीर करत पुन्हा एकदा आमरण उपोषण करण्याची घोषणा केली आहे. मात्र आमरण उपोषणासोबतच त्यांच्याकडे अन्य पर्याय आहेत का असे प्रश्न सुद्धा विचारले जात आहेत. तर याच प्रश्नांचा letsup मराठीने घेतलेला हा आढावा. उपोषणाव्यतिरिक्त जरांगे पाटील यांच्यासमोर एकूण पाच पर्याय आहेत. त्यापैकी पहिला म्हणजे सरकारला आणखीन मुदतवाढ देणं. जरांगेंच्या मागणीनुसार राज्य सरकारनं मराठा समाजाला कुणबी दाखले देण्यासाठी एक समिती गठीत केली आहे. तर निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे या समितीचे अध्यक्ष आहेत. तसंच अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव विधी आणि न्याय, संबंधित जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर हे या समितीचे सदस्य आहेत. मराठा समाजातील व्यक्तींना मराठा कुणबी आणि कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी लागणारे निजामकालीन पुरावे गोळा करण्याची जबाबदारी या समितीवर आहे. जरांगे पाटील यांनी शिंदे सरकारला आणि शिंदे समितीला चाळीस दिवसांची दिलेली मुदत ही आता संपत आली आहे. मात्र मिळालेल्या माहितीनुसार शिंदे यांच्या समितीने आणखीन दोन महिन्यांची मुदत वाढवून मागितली आहे. कागदपत्रांच्या कामासाठी आणखीन वेळ हवा असल्याचं या समितीने सांगितले. तर ही मुदत वाढवून देण्याबाबत सरकारने मात्र कोणताही निर्णय घेतला नसला तरी या मागणीनंतर आता मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचंच लक्ष लागले. त्यामुळे आता ही मुदत वाढवून देऊन सुद्धा सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देता येणं शक्य आहे का आणि याबाबतचा अहवाल काय येतो याबाबत संयमानं वाट पाहणं हा एक पर्याय जरांगे पाटील यांच्यासमोर आहे. तर जरांगे पाटील यांच्यासमोर असणारा दुसरा पर्याय म्हणजे राज्य सरकारने अप्रत्यक्ष सुचवलेलं आर्थिक दुर्बल आरक्षण हे मान्य करणं. मराठा आरक्षणाला सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली आणि त्यानंतर आता जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही किंवा न्यायालयीन प्रक्रिया जोपर्यंत सुरू आहे तोपर्यंत मराठा समाजाला आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गाच्या आरक्षणाचे जे फायदे आहेत ते मराठा समाजाला देण्याची तरतूद राज्य सरकारनं केली आहे. आणि याच संदर्भातील एक जाहिरात सुद्धा सगळ्याच वर्तमानपत्रातून प्रकाशित करण्यात आली. यात या आरक्षणाचा सगळ्यात जास्त लाभ मराठा समाजाला झालाय असं म्हणत शुद्ध मनानं आम्ही दिलेल्या संधीचं सोनं करा असा संदेश सुद्धा देण्यात आलाय.
मात्र यावरूनच आता मराठा समाजाने आरक्षण मागण्याऐवजी दहा टक्के आर्थिक दुर्बल घटकांच्या आरक्षणाचा पर्याय निवडावा असं राज्य सरकारला या जाहिरातीतून सुचवायचे का, असा सवालही विचारला जातोय. तर हा सुद्धा पर्याय मान्य करणं हा जरांगे पाटील यांच्या समोरचा दुसरा पर्याय आहे. तर तिसरा पर्याय म्हणजे मराठा समाजाचं मागासत्व सिद्ध करण्यासाठी प्रयत्न करणं. मराठा समाजाचं मागासत्व जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत आरक्षण मिळणार नाही हे सत्य सूर्यप्रकाशा इतकंच स्वच्छ आहे. तर त्यासाठी राज्य सरकारनं यापूर्वीही राणे समिती आणि गायकवाड समितीच्या माध्यमातून प्रयत्न केले, मात्र हे अहवाल सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावले. आता पुन्हा एकदा शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास करून मराठा समाजाचं मागासत्व सिद्ध करणं हा जरांगे पाटील यांच्या समोरचा पर्याय असू शकतो. मात्र हे काम सरकारचं आहे, आकडेमोड करणं, अभ्यास करणं ही सगळी सरकारी कामकाज आहेत अशी भूमिका जरांगे पाटील यांनी घेतली आहे. तर पाटील यांच्या समोरचा चौथा पर्याय म्हणजे राजकारणात एंट्री करणं. जरांगे पाटील यांच्या समोर राजकारणात येणं हा सुद्धा एक पर्याय बोलला जातोय. तर पाटील यांनी यापूर्वी याबाबत अनेकदा प्रश्न विचारल्यानंतर या चर्चांचं खंडन केलंय. मात्र राजकारणात येऊन आपला मोठा दबाव गट तयार करणं, निवडणूक लढवणं आणि जर का निवडणूक जिंकली तर सरकारच्या माध्यमातून किंवा विरोधी पक्षाच्या माध्यमातून सरकारवर दबाव टाकून मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवणं हा सुद्धा त्यांच्या समोरचा पर्याय असल्याचं बोललं जातंय. आणि पाचवा पर्याय म्हणजे न्यायालयीन लढाई लढणं. फडणवीस सरकारनं दिलेलं मराठा आरक्षण हे उच्च न्यायालयाने मान्य केलं, मात्र सर्वोच्च न्यायालयाने त्याला स्थगिती दिली. त्यामुळे न्यायालयातून गेलेलं आरक्षण न्यायालयातूनच परत आणण्यासाठी प्रयत्न करणं हा सुद्धा पर्याय जरांगे पाटील यांच्यासमोर असू शकतो. तर याचिका दाखल करून खटला लढून मराठा समाजातील उद्रेक हा न्यायालयासमोर मांडणं आणि त्यातून सरकारला काही निर्देश देता आल्यास जरांगे पाटील यांचं हे मोठं यश असणार आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्या विषयांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सगळ्या सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.